पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
दारू पिऊन कुटुंबियांना त्रास देत असल्याच्या कारणावरून सख्ख्या भावानंच सहा लाखाची सुपारी देत भावाचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मंगळवारी सत्तावीस मे रोजी सकाळी तमदलगे डोंगरावर फिरायला गेलेल्या नागरिकांना अविनाश उर्फ दीपक पाटील याचा मृतदेह दिसला होता. निर्जन स्थळी मृतदेह पडल्यानं आणि त्यावर असलेल्या खुणा पाहता प्रथमदर्शनी हा खून असल्याचं स्पष्ट झालं होतं. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत अवघ्या बारा तासात या खुनाचा छडा लावलाय. या प्रकरणी भाऊ जिनगोंडा ओमगोंडा पाटील वय वर्ष सदोतीस राहणार निम शिरगाव, मोहन प्रकाश पाटील वय वर्ष तेहतीस राहणार निमशिरगाव, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात वय वर्ष तेवीस राहणार कुंभोज रोड दानोळी, किरण आमान्ना थोरात वय वर्ष सत्तावीस राहणार धनगरवाडा दानोळी, सागर भीमराव लोहार वय वर्ष तीस आणि अमर रामदास वडर वय वर्ष तेहतीस राहणार दिलदार चौक भादोले तालुका हातकणंगले या सहा जणांना जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली असून न्यायालयानं तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवारी सकाळी कोल्हापुरातील तमदलगे डोंगरावर फिरायला गेलेल्या नागरिकांना अविनाश उर्फ दीपक पाटील याचा मृतदेह दिसला. त्यानंतर जयसिंगपूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपास गतिमान केला. अधिक चौकशी केली असता पोलिसांना अविनाशचा भाऊ जिनगोंडा पाटील यांच्यावर संशय आला. दरम्यान पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता आपणच सुपारी देऊन खून केल्याची त्यांनी कबुली दिली. अविनाश हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करत होता. मुलांना पत्नीला मारहाण करीत असल्यानं त्याला कंटाळून आपण मित्र मोहन पाटीलसह राकेश थोरात यांना बोलावून सहा लाख रुपयांची सुपारी देत भावाला ठार मारण्यास सांगितलं. ठार मारण्यापूर्वी तीन लाख रुपये आणि मारल्यानंतर तीन लाख रुपये असा व्यवहार झाला होता. त्यानुसार अविनाश काही दिवस पाळत अविनाशवर काही दिवस पाळत ठेवण्यात आली. अविनाश कधी घराच्या बाहेर पडतो, कधी येतो, कुठे जातो याचा अभ्यास करून सोमवारी सव्वीस मे रोजी रात्री अविनाशला तामदलगे हद्दीत असलेल्या बसवानखिंडीत डोंगरात निर्जन निर्जन स्थळी गाठल्याने त्या ठिकाणी डोक्यात दगड घालून त्याचा निर्घृण खून केल्याची कबुली भावाने दिली. त्यानुसार पोलिसांनी सहा जणांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.